नमस्कार, मी साक्षी पांचाळ न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं स्वागत करते. बुलेटिनच्या सुरुवातीला वेगवान आढावा घेऊयात काही ठळक बातम्यांचा. फडणवीसांना मी पुन्हा येईन हे पुस्तक लिहायला सांगणार, अजित पवारांचं विधान. काश्मीर भेटीवरून विरोधकांच्या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांचं प्रत्युत्तर. पुण्यात एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास. आणि बीडच्या अक्षय मुंडेचं युपीएससीत घवघवीत यश. आता हेडलाईन्स नंतर पाहूयात बातम्या विस्ताराने. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या हस्ते पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात सुनील चांद्रे यांनी लिहिलेल्या ऐकलत का या पुस्तकाचं प्रकाशन पार पडलं. यावेळी बोलताना अजित पवारांनी आपल्या शैलीत देवेंद्र फडणवीसांना चिमटा काढलाय. विरोधी पक्षनेता असताना फडणवीसांनी अर्थसंकल्प कसा असावा यावर पुस्तक लिहिलं होतं. आता मी त्यांना मी पुन्हा येईन हे पुस्तक लिहायला लावणार असल्याचं सांगताच उपस्थितांमध्ये हास्याची लहर उमटली.
आता ह्याच्या या मी ऐकलं का, मी आता मुंबईला गेल्यावर देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगितलं, सांगणार आहे की देवेंद्रजी तुम्ही जरी पुस्तक लिहित नसला नाही, त्यांनी पुस्तक लिहिलंय मधी बजेट अर्थसंकल्प कसा समजून घ्यावा अशा प्रकारचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी पुस्तक लिहिलं. आता त्यांना दुसरं पुस्तक मी द्यायला सांगणार आहे, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं पुस्तक त्यांना लिहायला सांगणार.
पहलगाम हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर भारतात वास्तव्यास असलेल्या पाकिस्तानी नागरिकांना मायदेशी परतण्याचे आदेश सरकारकडून देण्यात आले. तर पुण्यात एकशे अकरा पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास आहेत आणि शासनाच्या सूचनेनुसार कारवाई सुरू आहे अशी माहिती जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी दिली आहे.
नाही, याच्यामध्ये आमचा जे डेटा आहे ते आम्ही जे आपले पासपोर्ट डिपार्टमेंट आणि आपले जे विजा देतात त्याच्यासोबत आम्ही माहिती घेत आहे. त्याच्याकडून आतापर्यंत आम आमच्याकडे जवळपास एकशे अकरा लोकांची माहिती आलेली आहे. तर सूचना जे आहे ते मीडियाद्वारे पर्यंत मीडियाद्वारे सुद्धा लोकांकडे पोहोचलेली आहे आणि जे दिवस दिलेले आहे केंद्र शासनाने तेवढ्या दिवसामध्ये त्याने बंधनकारक आहे आपले देशापासून परत त्याच्या देशामध्ये जाणे. तर त्याच्या अनुषंगाने त्या सर्व लोकांना आपण माहिती पोहोचलेली आहे आणि आपल्याकडे एक एक एकंदरीत जे डेटा आहे ते आतापर्यंत एकशे अकरापर्यंत गेलेला आहे आणि त्या सर्वांना आपण सूचना दिलेली आहे.
वाढण्याची सूचना आहे का? ही हा आकडा जो आहे तो वाढण्याची सूचना आहे.
हा, याची वाढण्याची शक्यता आहे कारण आमच्याकडे संपूर्ण डेटा अजून आलेला नाही आहे. ते डेटा आमच्याकडे बहुतेक उद्यापर्यंत येऊन जातील आणि त्या सर्व लोकांपर्यंत आम्ही माहिती पोहोचवू.
सर्वाधिक कशासाठी आलेले आहेत हे पाकिस्तानी नागरिक? हे लॉंग व्हिसा आणि कशासाठी आलेले आहेत?
नाही, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे विजा त्यांनी घेतलेला आहे ते वेगवेगळ्या प्रकारचे आहे. काही टुरिस्ट म्हणून आहे, काही जे आहे ते काही इलाज करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते, त्याचे वेगवेगळे.
पहलगाम हल्ल्यानंतर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मंत्री गिरीश महाजन हे जम्मू काश्मीर येथे गेले होते आणि यावरच विरोधकांनी टीका सुद्धा केली होती. या टीकेला मंत्री गुलाबराव पाटलांनी प्रतिउत्तर दिलंय, पाहूयात.
श्रेय कोणीच घेत नाही आहे. शेवटी सरकार म्हणून देवेंद्रजी असतील किंवा सरकार असेल, हे विमान पाठवतं हे त्यांचं कर्तव्य आहे. आणि ते काय असं म्हणत नाही आहे की आम्ही करतोय आम्ही करतोय, सरकारचं कर्तव्य म्हणून ते करतायत. आणि याच्यामध्ये श्रेय घेण्याचा काय विषय येत नाही. नाथाभाऊ सुद्धा आमदार आहे, जरी सरकारमध्ये नसले तरी ते ते सुद्धा लोकप्रतिनिधी आहे. जनतेच्या पैशातून हे आणताय हे सांगायची काही गरज नाही आहे. आणि त्यांना जर स्वतःला श्रेय घ्यायचं असेल तर त्यांनी मुक्ताईनगरमधून एखादं विमान पाठवावं.
शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी गजानन मालपुरे यांनी जळगाव शहरात सातशे पेक्षा अधिक पाकिस्तानी नागरिक वास्तव्यास आहेत असा थेट आरोप केला होता. मात्र जिल्हा पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी यांनी मालपुरेंचे आरोप स्पष्टपणे फेटाळले आणि त्यासह जळगाव शहरात पाकिस्तानमधून आलेले चारशे पाच सिंधी नागरिक हे कायदेशीररित्या वास्तव्यास असल्याचं त्यांनी सांगितलंय.
अधिकारी आहेत गजानन मालपुरे, त्यांनी म्हटलेलं की सातशेहून अधिक पाकिस्तानी नागरिक जळगावमध्ये वास्तव्याला आहे. नक्की वस्तुस्थिती काय?
सद्यस्थिती चारशे पाच लोक सिंधी नागरिक, सिंधी समाजाचे लोक आहेत, ते पाकिस्तानवर आलेले आहे. असे लोक जळगावमध्ये वास्तव्य आहे आणि त्याच्यापैकी भरपूर लोकांना सिटिझनशिपसाठी अप्लाय करण्यात आलेलं आहे आणि त्याच्यापैकी नव्वद टक्के लोकांनी L T V extension L देखील घेतलेलं आहे. म्हणजे ही खरं नाही की साडेसातशे लोक इथं पाकिस्तानी नॅशनल्स आहेत. ही सर्व लोक सिंधी समाजाचे आहे आणि सर्व लोक एल टी व्हीवर आहे आणि कायदेशीर पद्धतीने इथं आलेलं आहे आणि सर्व व्हिजिट विजावर आलेलं आहे. कोणी याच्यापैकी सार्क विजावर कोणी नाही आहे आणि ही चुकीची माहिती आहे. जरी कोणी आधी आले असेल त्याला सिटिझनशिप देखील झालेलं आहे, इकडं वास्तव्य झालेलं आहे आणि त्याला सिटिझनशिप भेटले. हे सर्व सिंधी समाजाचं आहे.
सर, आता जे आपण सांगितलं की जे वास्तव्यास आहेत ते सर्व कायदेशीररित्या वास्तव्यास आहेत.
यासह बुलेटिनमध्ये आपण एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू दे तुमचं.
ओ, अहो चाललायत कुठे? आधी लाईक शेअर सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत. ह्या उर्वरित काही महत्त्वाच्या बातम्या. गोंदियात आशा गट प्रवर्तक संघटनेचे तिसरे राज्य अधिवेशन म्हणजे उद्या सत्तावीस आणि अठ्ठावीस एप्रिलला होणार आहे. या अधिवेशनाला गोंदिया जिल्ह्यातील एक हजार तर चोवीस जिल्ह्यातील जवळपास तीनशे आशा सेविका आणि गट प्रवर्तक येणार असल्याची माहिती संघटनेचे अध्यक्ष राजू देशले यांनी दिली आहे. सत्तावीस एप्रिलला आशा सेविकांच्या रॅलीने अधिवेशनाला सुरुवात होण्याची माहिती.
उद्याच्या अधिवेशनामध्ये आशा गटप्रवर्तकांना येणाऱ्या काळात ज्या मागण्या आहेत त्या मागण्या संदर्भात चर्चा करणार आहोत. या देशामध्ये किमान वेतन आशाताईंना सव्वीस हजार रुपये आणि गटप्रवर्तकांना किमान वेतन चौतीस हजार रुपये अधिक प्रवास भत्ता मिळावा ही महत्त्वाची मागणी असणार आहे. केंद्र सरकारकडे गटप्रवर्तकांचा, कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव गेलेला आहे, तो प्रस्ताव त्वरित मंजूर व्हावा ही मागणी असणार आहे. आशा गटप्रवर्तकांना पेन्शन लागू झाली पाहिजेत. मागच्या सरकारने बोनस, दीपावलीची भेट देण्याचं संदर्भात भूमिका घेतली पण जी आर काढला नाही, म्हणून सर्व आशा गटप्रवर्तकांना दीपावलीची बोनस, भाऊबीज भेट मिळायला पाहिजे. त्याचप्रमाणे अपघात झाल्यावरती दहा लाखाचा विमा कवच दिलेला आहे, पण नैसर्गिक मृत्यू जरी आशा गटप्रवर्तकांचा झाला तर त्यांच्या कुटुंबियांना दहा लाख रुपयाचं कवच, विमा कवच दिलं पाहिजे ही मागणी आहे. आशा गटप्रवर्तकांना पाच लाख रुपये आरोग्याचा विमा प्रत्येकाला मिळावा. त्याचप्रमाणे अतिदुर्गम भागामध्ये काम करणाऱ्या आशा आणि गटप्रवर्तक आहेत त्यांना प्रोत्साहनपर.
केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत यश मिळालेल्या अक्षय मुंडेने परळीत माध्यमांसमोर आपलं मनोगत व्यक्त केलंय. या आशेचं श्रेय म्हणजेच या यशाचं जे श्रेय आहे माझ्या आईला जातं. ती निरक्षर असली तरी प्रत्येक टप्प्यावर माझ्या पाठीशी ती खंबीरपणे उभी राहिली. माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलंय, पाहूयात.
आज पास झालेले आहेत. आज गावाकडे स्वागत स्वागत करण्यात आलेले आहे.
हो.
काय सांगाल, काय प्रतिक्रिया असणार आहे?
अ, अभूतपूर्व स्वागत झालेलं आहे आणि कोणत्या कान्या कोपऱ्यात बी हे स्वागत होऊ शकत नाही. मी दिल्ली सोडून पटकन माझ्या गावाला भेटायला आलोय. त्यांचं हे प्रेम कधीच विसरू शकत नाही आणि नेहमी प्रयत्न करेन गावाला जे प्रॉब्लेम फेस करतात एज्युकेशनमध्ये ते नेहमी उभा राहील त्यांच्यासाठी मी.
तर दादा, काय सांगाल, अत्यंत गरीब कुटुंबातले आपण आता एक पाहिलं तर वडिलांना काही काही वर्षापूर्वी, दहा पंधरा वर्षापूर्वी तुम्हाला झालं होतं. हा संपूर्ण संघर्ष आईने केलेला आहे, तुम्हाला घडवलेला आहे.
जी.
काय सांगाल?
सर्व आईचंच कष्ट आहे. आई माझी निरक्षर आहे पहिल्यापासून. तिला फक्त एवढंच माहिती होतं, आई मला पैसे दे, आई ह्याला दे. आईला काहीच माहीत नव्हतं. आईला आता बी यू पी एस सीचं यू बी नाही माहिती आहे, पण आईची त्या कष्टामुळे मेहनत घेतली आणि सगळं काही आईला क्रेडिट देतोय मी माझ्या.
कसं
सातारा जिल्ह्यात अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळात मराठा उद्योजकांचा दहा हजाराचा टप्पा पूर्ण झाल्याची माहिती महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी दिली आहे. लाभार्थी मराठा उद्योजकांचा सन्मान नरेंद्र पाटील यांच्या हस्ते देखील करण्यात आला. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या सहकार्यातून सातारा जिल्ह्यात नऊशे साठ कोटी रुपयांचं कर्ज वाटप झाल्याची माहिती त्यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत राज्यामध्ये मराठा समाज व्यवसायाच्या निमित्ताने पायावर उभा राहावं ही संकल्पना पहिल्यांदा राज्याचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांनी या ठिकाणी मांडली. कालांतराने या योजनेमध्ये ताकद आदरणीय आजचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांनी त्याच्यामध्ये भरीव वाटचालीमध्ये दिली. अजितदादा पवार उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याने त्यांनी आम्हाला वेळच्या वेळी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं आणि परत एकदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब ज्या वेळेला सातारच्या एक लाख मराठा उद्योजकाच्या मेळाव्याला आले होते आणि त्यांनी पाच लाखाचं आता आम्हाला जबाबदारी दिली की पाच लाख महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये उद्योजक निर्माण करून देण्याची. अशा परिस्थितीमध्ये कालच आमच्या जिल्ह्यामध्ये, खास करून सातारा जिल्ह्यामध्ये दहा हजार मराठा उद्योजकाचा ला आकडा.
आणि यासह बुलेटिनमध्ये एक छोटीशी विश्रांती घेऊयात. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जी सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाही, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा स्वागत आणि पुढची एक महत्त्वाची बातमी पुण्यातून. पर्यावरणासाठी महत्त्वपूर्ण आणि वरदान ठरणाऱ्या वज्रची निर्मिती पुण्यातील निरंतरा या संस्थेने केली आहे. वज्रचे उद्घाटन येत्या आठ मे रोजी पुण्यात होणार असल्याचं निरंतरा या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रसन्न राव यांनी पत्रकार परिषदेत सांगितलंय. संस्था आणि कंपन्यांना वज्रची मोलाची मदत होणार असल्याचं सांगत त्यांनी कार्बन उत्सर्जन, ऊर्जा वापर अतिप्रमाणात होत असून वज्र हे त्यावर पर्याय ठरणार असल्याचं सांगितलंय.
Yes sir.
नमस्कार. वज्रा हमारा इस कंट्री के लिए एक कंट्रीब्यूशन है. ये ये सस्टेनेबिलिटी के लिए एक ई एस जी का प्लेटफॉर्म है, जिससे इंडस्ट्रीज, कंपनीज जो है, manufacturing companies, various types of companies, ये अपना डेटा जो है उसमें रिकॉर्ड कर सकते हैं. उससे उनको इन्फ्लुएंसेस मिलेंगे, उनसे रिपोर्ट्स मिलेंगे और जिससे ये अपना सस्टेनेबिलिटी का जो जर्नी है उसको मेजर कर सकते हैं, अपना प्लान कर सकते हैं, स्ट्रैटेजी बना सकते हैं. और हम ये प्लेटफॉर्म इस इंडस्ट्री में फ्री में देना चाहते हैं ताकि जितने कंपनीज हो सके वो इस सस्टेनेबिलिटी के जर्नी में आए और जो हमारा कंट्री का जो मिशन है सस्टेनेबल होने का और जो हमारे ऑनरेबल प्राइम मिनिस्टर का जो गोल है कि कंट्री को सस्टेनेबल बनाना है, उसमें हम उनका सहयोग कर सकें. तो this is the basis, ये जो वज्रा हमने नाम रखा है.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ विश्व हिंदू परिषद आणि सकल हिंदू समाजाच्या वतीने जळगाव जिल्ह्यातील धरणगाव आणि जामनेर बंदीची हाक देण्यात आली होती. काल नागरिकांनी उत्स्फूर्तपणे बंदमध्ये सहभागी होत धरणगाव आणि जामनेरमध्ये कडकडीत बंद देखील पाळले. कोल्हापूर जिल्ह्यात बंद घरांना लक्ष्य करून गेल्या चार वर्षात बत्तीस घरफोडी करणाऱ्या तिघांना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी सापळा रचून जेरबंद केलाय. शाहूवाडी जवळील आंबा घाटात पोलिसांनी या चोरट्यांना अटक केली आहे. या चोरट्यांकडून तब्बल एकसष्ट तोळं सोन्याचे दागिने तर चार किलो चांदी असा एकूण सदुसष्ट लाख अठ्ठेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
कारवाई सर या ठिकाणी डिटेल्स थोडा.
आज कोल्हापूर जिल्हा पोलीस दलाच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखाचे पोलीस निरीक्षक आणि त्यांच्या पथकाने चांगली कामगिरी केलेली आहे. घरफोडी आणि चोरी या सदरांतर्गत जे गुन्हे दाखल झाले होते त्यांचा त्यांनी मागील एक महिन्यापासून मागोवा घेतला, तपासासाठी कौशल्य वापरले आणि चिकाटीने काम केल्यामुळे एकूण तेहतीस गुन्हे उघडकीस आलेले आहेत घरफोडी आणि चोरीचे.
मागील हे साधारणतः वीस बावीस ते वीस पंचवीस या कालावधीतील हे गुन्हे आहेत. यामध्ये तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. ते सक्रिय गुन्हेगार आहेत आणि ते साधारण कोकण, कोल्हापूर आणि शेजारील कर्नाटक, बेळगावचा भाग या परिसरात चोरी करत असतात. विशेषतः रात्रीच्या घरफोडी करणे हे त्यांचा सराईत हातखंडा आहे. त्याच्यातला एक जण वाहन चोरी सुद्धा करतो. या सगळ्या प्रक्रियेमध्ये या तेहतीस गुन्ह्यांमध्ये एकूण साधारण साठ सत्तर लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये सोने चांदीचे दागिने आहेत.
आणि या बातमीसह आपण मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.